नमस्कार, आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या पानांची भाजी किंवा मोरिंगाच्या पानांची भाजी. तर ह्या भाजीच्या सेवनामुळे आपले रोगप्रतिकारशक्ती वाढते, रक्तातील साखर नियंत्रणात राहते, पचनक्रिया सुधारते, रक्ताभिसरण चांगले होते आणि सांधेदुखी व हाडांचे आरोग्य सुधारते. कारण यात भरपूर प्रमाणात प्रथिनं आणि व्हिटॅमिन्स ए, सी हे असतात. त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट्स असतात आणि फायबरचे प्रमाणही भरपूर असल्यामुळं आपल्याला वेट लॉसमध्ये सुद्धा फायदा होतो. असं असलं तरी गर्भवती माता किंवा ज्यांचा रक्तदाब बी पी लो असतो त्यांनी आणि हायपरथायरॉईड असलेल्यांनी ह्या भाजीचं सेवन करू नये किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ते करावं. तर चला मग आता ही भाजी कशी करायची ते आपण बघू. तर शेवग्याच्या पानांची भाजी करण्यासाठी देठांपासून ही पानं वेगळी करून घेतली आणि तीन चार पाण्यांनी ही पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पाणी निथरून जाण्यासाठी एका जाळीदार भांड्यामध्ये आपण ते काढून घेतले. त्यानंतर आता फोडणी घालण्यासाठी आपण कढईमध्ये तेल घातले. तेल गरम झालं, त्यात आपण मोहरी घातली. मोहरी छान तडतडली आणि त्यात आपण जिरं घातले. त्यानंतर आपण लसूण घातला आहे. लसणाच्या आठ दहा पाकळ्या मी ठेचून घातलेल्या आहे. छान अशी फोडणी दिल्यानंतर आपण त्यात बारीक कट केलेली हिरवी मिरची घातली आणि मिरचीसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायची आहे. तर मिरची आपली छान परतून झालेली आहे. त्यात बारीक कट केलेला एक मोठा कांदा घातलेला आहे आणि आता हा कांदा हलकासा कुलबट कलरवर येईपर्यंत आपण परतून घेतला आणि त्यात आपण ही शेवग्याच्या पानांची भाजी घातलेली आहे. आता भाजी छान परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची, अगदी फुल गॅस नको. तर बघा, भाजी आता छान परतून झालेली आहे आणि आता आपण यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा भाजी छान परतून घ्यायची. त्यानंतर आपण शेंगदाण्याचा कूट घालतो यात आणि शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर सुद्धा आपल्याला पुन्हा परतून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम मात्र मीडियम ठेवायची आहे, म्हणजे भाजी खाली लागणार नाही. तर आता परतून झालेल्या भाजीवर आपण झाकण ठेवायचे आहे आणि एक वाफ घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा भाजी परतून घ्यायची आहे आणि बघा आता आपली ही भाजी छान शिजलेली आहे आणि खाण्यासाठी अगदी रेडी आहे. आता ही भाजी आपण भाकरी, पोळी, भात यासोबत सर्व करू शकतो. तर आजची ही भाजीची रेसिपी आपल्याला कशी वाटली ते नक्की कळवा आणि आपण देखील ही भाजी नक्की ट्राय करा. आणि माझी ही रेसिपी, ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.